बोलायचं बोलायचं. सातशे बावन्न, सातशे पंचावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, एकशे दोन, सत्तर, आठशे, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे एकवीस, आठशे एकवीस, एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे पंचावन्न, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, नऊशे, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक रुपये.
नीट उभा झोपला हरून नाही गेलं तर.
बोला जरा शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर. मला चाळीस, शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे फक्त दोनशे बाबा, दोनशे एक, दोनशे एक रुपये, दोनशे एक रुपये. पावणा मला दोन दोनशे एकावन्न रुपये दोघांमध्ये करे. एकशे एक आणि एकशे चल. चला राजमा, चला राजमा, सुपर राजमा. आता तीनशे एकावन्न, चारशे रुपये, चारशे राजमा, चारशे, चारशे अकरा, चारशे अकरा, एकवीस, चारशे पंचवीस, तीस, चारशे तीस, एकतीस, चारशे बत्तीस रुपये, चारशे बत्तीस, शंभर. चला ए, चला शंभर, दीडशे रुपये, फक्त दीडशे, फक्त दीडशे. चालेल, ओपन नाही करा. दीडशे. एक राजू वर्कर, एक स्टिकर, एक एकर आणि दीडशे रुपये. चल दीडशे रुपये. दोनशे एकावन्न मामा, फक्त दोनशे एकावन्न. पैसे भारी आहे. दोनशे एकावन्न, चला दोनशे एकावन्न. हे दोनशे एकावन्न बघा शिवसाहेब, दोनशे एकावन्न रुपये शिवसाहेब.
उचल माले.
चला दोनशे रुपये, दोनशे चोवीस, दोनशे अकरा, वीस, एकावन्न, दोनशे तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न रुपये करायला, तीनशे एकावन्न रुपये करते.
चला साहेब, साहेब चला, साहेब साहेब साहेब.
चला वांगे, वांगे, वांगे नाही लागत वांगे. पन्नास, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, फक्त शंभर रुपये, शंभर वांगे शंभर. हे एकशे एक रुपये एस टी कर, एकशे एक रुपये एस टी.
देत जा, देत जा.
चला एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न. हे एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये घेऊन एकशे एकावन्न. एकर एक, एकर एक, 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 एक.
शिडे. एकशे एकावन्न.
हे एकशे पंचावन्न, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, फक्त एकशे ऐंशी. चालेल चालेल, एकशे ऐंशी. एकच राहिलाय.
अरे एक एक दे ना, तीन आहेत ना.
हा, मी तर काय बोलला एक राहिलाय. ए ऐक रे, ए इथं कर, एवढं चेक करा आणि टाळी याला मी देतो. एकशे ऐंशी रुपये मान. हे चल रे चल. एकशे वीस, तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, वन वन, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे एक, एकशे एकावन्न रुपये कर दोघांमध्ये शेटले कर.
मांडा. एक एक करा.
हे चला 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 गवार, चला गवार, सुपर गवार. सातशे रुपये बाबाचा वार नाही. सातशे एक्कावन्न, आठशे एक, आठशे एक, आठशे दोन, आठशे अकरा, आठशे बारा, आठशे पंधरा, आठशे पंधरा, आठशे पंधरा करा दोघांना.
हा गावरानी.
आठशे एकवीस कोणी?
चल ना, नाही घ्यायचं तो वा ना बाजूला.
आठशे एकवीस, आठशे तीस बरे, आठशे तीस, आठशे तीस, एकतीस कडे आठशे एकतीस.
चल रे.
घेवडा एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, फक्त दोनशे घेवडा. एकशे दोन करे. अरे एकच कर, एकच कर, एकच कर. हे दोनशे रुपये घेवडा, दोन एस मानाचे दोनशे एक रुपये मानाचे तुम्हाला पाहिजे बाई. बोला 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 जरा पावटा जरा सुपर.
शंभर.
हे जर शंभर मीटर दोनशे रुपये, दोनशे एक्कावन्न.
एकशे एकावन्न म्हणतोय.
कोणी दोनशे एक्कावन्न ला? दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे साठ, दोनशे सत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे अकरा, एकच आहे बरं का. तीनशे तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, साठ, तीनशे साठ, सत्तर, तीनशे ऐंशी, नव्वद, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये. काळी मिरची बघा, पाचशे फक्त पाचशे.
निलाव चालू आहे, फोन करताय बाद में तुमको आने वाला नहीं.
अरे काळी मिरची फक्त पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे, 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 फक्त पाचशे, पाचशे. हे नाही आहे माणूस आपल्याकडे पाचशे म्हणजे पाचशे रुपये, पाचशे.
पाचशे.
एक कर, एक कर, हे नेरकर, एक कर, एक एक कर.
माडा पाचशे अकरा मांडा, चला वाडा.
मार पाचशे अकरा रुपये.
वाडा.
दोनशे एक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.